लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जो डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता म्हणजे 18वा हप्ता, तर डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार यावर अगदी तुम्हाला कमी शब्दामध्ये सांगणार आहे. प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलं, सर आता 18वा हप्ता कधी मिळणार आहे ते एकदा सांगा. आणि मी तुम्हाला कालच सांगितलं होतं बघा की जो काही हप्ता आहे डिसेंबरचा तो 1500 रुपये याप्रमाणेच मिळणार आहे. 2 महिन्याचा एकत्रित लाभ वगैरे असं काही मिळण्याची शक्यता कोणतीही नाही, त्या प्रकारच्या कोणत्याही हालचाली दिसत नाहीत, ही बाब मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. बघा, डिसेंबरचा महिना जानेवारी 2026मध्ये मिळणार, म्हणजे ह्या महिन्यामध्ये, परंतु ह्या महिन्यामध्ये नेमका कधी मिळणार ते एकदा सांगतो. पण तत्पूर्वी तुम्हाला माहिती आहे आज 7 तारीख आहे, आज आहे बुधवार, 7 तारीख आलेली आहे. आणि आता माहिती आहे आपल्याला की नेहमीप्रमाणे आतापर्यंत खरं तर वितरण व्हायला पाहिजे होतं, डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचं वितरण व्हायला पाहिजे होतं, पण झालं का? नाही झालेलं वितरण. पण मग नेमकं हे वितरण कधी होणार? तर बघा, आपण जर पाहिलं तर सामाजिक व न्याय विभागाचा GR पण आला नाही, जो मागच्या महिन्यामध्ये यायला पाहिजे होता डिसेंबरमध्येच, तो आलेला नाही आहे. आणि पुढे जर आपण पाहिलं 11 तारखेपर्यंत त्याच्या अगोदरच त्यांचा GR येत असतो. पण आता जर आपण पाहिलं तर आपल्याकडे फक्त मोजून 1, 2 आणि 3 ह्या 3 दिवसामध्ये खास करून जर वितरण नाही झालं तर वितरण मात्र पुढे जाणार. आता तुम्ही म्हणाल परत यावेळेस पण वितरण पुढे जाऊ शकतं का? तर त्याचाच मी तुम्हाला अंदाज सांगालो आणि जे आहे ते स्पष्ट सांगतो नेहमीप्रमाणे. बघा, पूर्वी पण मी तुम्हाला सांगितलं होतं की एकच हप्ता भेटेल, तो म्हणजे नोव्हेंबरचा. परंतु काय होऊ लागलं की त्यावेळेस हप्ता खूप दूर दूर जाऊ लागला, मग त्यामुळे आपल्याला 2 हप्ते एकत्रित द्या अशा प्रकारची भूमिका घेणं लागली. पण मी त्याच्या अगोदर पण सांगलो नोव्हेंबरचा जे एक हप्ता भेटेल आणि ते प्रमाणेच घडलेलं आहे. आता पण तुम्हाला तेच सांगतो आहे की बघा, 8, 9 आणि 10 म्हणजे 8 जानेवारी, 9 जानेवारी आणि 10 जानेवारी या दरम्यान जर वितरण नाही झालं, या दरम्यान जर वितरण जे आहे आपलं 18व्या हप्त्याचं, 18वा हप्ता जर आपल्याला मिळाला नाही 8, 9, 10 दरम्यान GR आला नाही, 18व्या हप्त्याचा कोणत्याही प्रकारचा GR आला का आतापर्यंत नाही, आणि जर हप्ता वितरण नाही झाला तर हप्ता वितरण हे डायरेक्ट 16 तारखेच्या नंतरच जाईल. बघा, 16 तारखेच्या नंतर म्हणजे आचारसंहितेच्या नंतरच वितरण होऊ शकतं, ही बाब पण मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. पण याच्या अगोदर जर वितरण झालं तर फारच छान, याच्या अगोदर जर वितरण झालं तर फारच छान. परंतु आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 17व्या हप्त्याचा प्रचंड लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही, त्याचं कारण कळालेलं नाही. दुसरा मुद्दा असंच बाकी पण योजनेच्या बाबतीत झालं आहे. सामाजिक व न्याय विभागाच्या काही योजना आहेत, जसं की बघा संजय गांधी निराधार योजना आहेत, इतर निराधार योजना आहेत, त्यांचं पण काही लाभार्थ्यांना पैसेच मिळाले नाही. तर त्याचप्रमाणे यावेळेस पण जे आहे असंच घडलेलं दिसतं आपल्याला 17व्या हप्त्याच्या संदर्भात. 17वा हप्ता किती लाभार्थ्यांना आला याची कोणत्याही प्रकारची क्लॅरिटी नाही. त्यामुळे एकंदरीत माझ्या मते पुढील 3 दिवसात, आणि हा पण दिवस धरूयात आपण, पण हा 11 तारखेला रविवार येतो, त्यामुळे हे 1, 2, 3, 4 ह्या 4 दिवसामध्ये खास करून आता रविवारी तर ऑब्व्हियसली वितरण सुरू होणार नाही, रविवारी पण वितरण होत असतं परंतु आता ते जवळपास होत नाही मागच्या काही महिन्यापासून पाहिलं तर. तर या खास करून 2-3 दिवसामध्ये नाही झालं तर पुढच्या ह्याच्यामध्ये हे होणार आहे, इलेक्शन असणार आहे, त्यांचा रिझल्ट लागणार आहे. त्याच्यानंतर हे पुढचे 2-3 दिवसामध्ये तर तुम्हाला माहिती आहे आता सध्या कोणते सध्या वारे आहे आणि त्यामुळे एकंदरीत मला नाही वाटत की योजनेच्या वितरणाकडे खास करून लक्ष दिले जाईल. तर त्यामुळे माझं असं मत आहे 16 तारखेच्या नंतर आचारसंहितेच्या नंतरच वितरण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील 4 दिवसांमध्ये वितरण झाले नाही म्हणजे 8, 9, 10 तर वितरण हे आचारसंहितेच्या नंतरच होणार, म्हणजे 16 जानेवारी नंतरच. आणि किती रुपये होणार ते पण सांगून देतो आहे, 1500 रुपये याप्रमाणेच होणार आहे. त्यामुळे या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता, पण जे आहे ते मी तुम्हाला स्पष्ट आणि अगदी कमी शब्दामध्ये सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. ज्या ज्या लाभार्थ्यांना 17वा हप्ता आला नाही त्यांचे नाव परत अपडेट होऊन 18व्या हप्त्यासोबत त्यांना लाभ येण्याची शक्यता ही दाट आहे, मी अगोदरच तुम्हाला सांगतो आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.